भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाने केलेला व्रत आजही स्त्रियांना सौभाग्य आणि सुखाचा आशीर्वाद देतो. देवी पार्वतीच्या अखंड निष्ठेमुळे प्रसन्न झाले महादेव. हीच आहे हरतालिकेची अमर कथा. शिव पार्वतीचं दिव्य मिलन या मागचं रहस्य सांगणारी पवित्र हरतालिकेची कथा. प्राचीन काळी हिमालयाची कन्या पार्वतीने शिवला पती म्हणून मिळवण्याचा संकल्प केला. पण तिच्या वडील हिमालय तिला विष्णूशी विवाह लावून द्यायचं विचार करत होते. हे समजताच पार्वतीने दुखी झाली. तिने आपल्या सख्यांसोबत वनात जाऊन कठोर तपस्या केली.
तिने तीन दिवस उपवास केला. फक्त मातीची शिवपार्वतीची मूर्ती बनवून मनभावाने पूजा केली. तिसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल तृतीयाच्या दिवशी तिने निर्जल उपवास करून हरतालिका व्रत केला. तिच्या अखंड श्रद्धेमुळे महादेव प्रसन्न झाले आणि पार्वतीला वचन दिले, तू माझी अर्धांगिनी होशील. पुढं पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला. या व्रतामुळे अविवाहित मुलींना इच्छित पती मिळतो आणि विवाहित स्त्रियांना पतीचं दीर्घायुष्य व वैवाहिक जीवन सुखात जाते.